तर नमस्कार मित्रांनो, तर सगळे कसे आहात? बेस ना? बेस असायलाच पाहिजे मित्रांनो. तर आज तुमचा परत माझे नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत मी नाशिकलाहून गावाला आलोय. म्हणजे कसं, आज पण आपल्याला शेतीचे काम करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी ते दावणार आहे नाही का, तर ब्लॉग शेवटपर्यंत पाहाजास मित्रांनो आणि शेवटपर्यंत रजास आणि लाईक, कमेंट, शेअर जास्तीत जास्त करजास. आणि ब्लॉग आवडला असतं नक्की कमेंट करजास कसा ब्लॉग झाला, म्हणजे पुढा पण तुम्हाला असंच नवीन नवीन ब्लॉग घेत येईल नाही का रोज. तर मित्रांनो, आज मी आताच नदीत पोहोचलो आहे, त्याच्यामुळं तुम्हाला मी दावतो नाही का इकडचा एकदम खतरनाक व्ह्यू आहे नाही का. तुम्ही बघसाल तर अरा बाप, पोराने काय करून म्हणजे दावून टाकला नाही का मित्रांनो. तर चला, मी आता तुम्हाला दावतो नाही का. तर बघू शकता मस्त इथं ना मित्रांनो, आता 10:30 झाले, तर इथं सूर्य हा उगवला नाही का मित्रांनो. तर आपल्याला ना हा इथं आपल्याला काम करायचं आहे नाही का मित्रांनो. हा भाताचा भारा हा दिसतो ना उडवा, तिथं आपल्याला भात आज मळायचा आहे नाही का, झोडायचा आहे. तर आपण ट्रॅक्टर बोलला आहे नदीत, पाहिला ना नदीचा व्ह्यू कसा आहे, एक नंबर नाही का मित्रांनो. ना आपल्यासोबत नवनाथ भाऊ आहेत. नवनाथ भाऊ, दोन शब्द. नवनाथ भाऊ लाजतो नाही का खूप. नदी बिदी खतरनाक, इकडं पण डोंगर आहेत नाही का, पूर्ण डोंगर आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता नाही का. तिथं दादाशी बसले, तो आपला झाप आहे नाही का मित्रांनो, हो आपला झाप आहे खतरनाक. तर मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत पाहाजास, ट्रॅक्टर आल्यावर आपण भेटू नाही का. तर थोडासा उडवेवर जाऊ, तुम्हाला दावू नाही का तिथं, तर शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, त्यांना इकडून येत आहे तो आपला ठक्या एदनू दास, एदनू भाई. आणि इकडं बाबेशी आहे. ए बाब्या, बाबेव येतो का इकडं? त्याला ना नदीच उतरताना ये नाही का मित्रांनो. का पाय तरी पाय ना, पाहिला ना, पाहिला ना. अरे बाप, डॉन म्हणता डॉन, पाहतो पाय ना कसा. ए बाबेव, बाबेव, तो फार दूर आहे नाही का मित्रांनो. तो ठक्याला पाय, ठक्या नदी उतरून. ओ या एद्या एद्याला मित्रांनो, खतरनाक व्ह्यू आहे नाही का आपल्या नदीतला नाही का. तर मित्रांनो, जर कोणाले कोणाला यायचा मन झाला तर मला नक्की कॉन्टॅक्ट करजास. इकडं पार्टीला नक्की ये जास, पार्टीला ये जास, पण दारू नको आणजास. म्हणजे कसा आपला शेती आहे ना इकडे, दारू नाही पे, चिकन बिकन आम्हाला धपा काय असा काट के खाणे का नाही का मित्रांनो. दगडा बिगडा खतरनाक आहे, तर तुम्हाला दावतो नाही का. माझा इथं बालपण गेला नाही का मित्रांनो. तर मी इथं लहानपणापासून नाही का आपला शेतच ना, अरे भाई, लहानपणापासून मी इकडंच आहो नाही का असा. म्हणजे नाशिकला राहतो आता, पण शेतीला काय म्हणजे लहानपणी मी होतो नाही का इकडं गावाला. तुम्ही बघू शकता इकडं आहे दगडा पाहिला ना मोठमोठला, अरा बा कोणी जर कॅमेऱ्यात छोटं दिसतं भाई, याच्यामध्ये लय मोठा आहेत नाही का मित्रांनो. नवनाथचं फोटो दोन तीन पाडलं. नवनाथला कसा वाटला तर? नवनाथ, कसा वाटला फोटो तुझा?
चांगला वाटला.
कसा, खतरनाक का?
खतरनाक, डायरेक्ट खतरनाक.
डायरेक्ट हिरो का?
हिरो.
अरे वा, पाल नवनाथ किती हसू राहिला, म्हणजे लय खुश झाला नाही का. ठक्याला पहा मित्रांनो, हा पहा येतो कसा. खतरनाक व्ह्यू आहे नाही का मित्रांनो. आजू आम्ही ना आजू ट्रॅक्टरची वाट पाहतो, म्हणजे उन्हात बसलेलं आहे, थंडी आहे नाही का इकडे, त्यामुळे ट्रॅक्टरची वाट पाहू. ट्रॅक्टर आला का मग आपल्या कामाला सुरुवात करू नाही का मित्रांनो. तर ब्लॉग शेवटपर्यंत पाहाजास, नको लगेच जायजास, भाकर खाऊन रे ये जास, पण ब्लॉग शेवटपर्यंत पाहाजास.
हा. हा बडा मोठा.
हा हा, आपला बाबू कलाकार.
बडा मोठा तो आणि हाव ती दिसणार ना.
हा.
दिसणार ना.
हा बाबू, हा.
ते नाही पण चावत.
हा.
ते दिसणार, ते पाते आहे, फाटे आहे, ती दिसत ती खाते पण.
बाबू, तू कुठून आला आहेस रे?
नका निघत.
बाबू, तू कुठून आला? तुला भाषा समजे नाही ना मला. हा हा, तुझी कशी की भाषा?
कसे?
थकेला दगड उघडा उष्टा नाही तरी पाय नकबरशी दगड उष्टतो पाय हुया. तर मित्रांनो, आपल्याकडे एक नवीनच प्रकार भेटलाय नाही का, सापडलाय, म्हणजे नवीनच शोध लावलाय नाही का. म्हणजे फार जुना आहे शोध, पण बाकीच्यांना माहीत नाही नाही का मित्रांनो. तर मी तुम्हाला तो दावणार आहे नाही का मित्रांनो. म्हणजे ना लय भारी नाही का. तर तुम्ही बघू शकता नाही का मित्रांनो, शारू दे, हे दगड बघू शकता, हे दगड फक्त नदीमध्येच पाहायला जातात नाही का मित्रांनो. एवढ्या भारी दगडा डायरेक्ट गोल नाही का, या गोटीसारख्या नाही का मित्रांनो. तर कोणत्या घराची कला बिला करायला ना, असा घराची नाही बुवा, पण खाली नाही का बाकीची पब्लिक गटू लावते नाही का, पण ह्या गोल दगडा लावते एवढी भारी. अरा भाई खतरनाक पण ना, अरा बाप, जसा का उंडा नाही का. तुम्ही उंड खाला आहेत का? उंड, उंड. भाताचा उडवा पाण्याने खराब करून टाकला काय? अरे खळा. आपल्याला हा भात झोडायचा हा एवढा.
हा, हे आहे ना, आपल्याला हे करायचं आहे. आता भात काढायला सुरुवात. हे चल रे भात काढायला नवनाथ. हे पसरवायचा का मामा? याला पसरवून टाकायचा, मग याच्यावरती ट्रॅक्टर ह्या करायचा ना. हा, बाबाचा पाठवून ना सगळ्यांचा. त्या गाणी सांगत त्या तर जाऊन लोकांशी पाहला त्यांना तर. हा, 2 लाख लोकांशी पाहला. हा. जाम दिवसभर. अरे बा. हे बाबा, कामाला लाग रे. काय खाऊचे मागा लागला आहेस? सगळा पसरवू द्यायचा, मग त्याच्यावरती ट्रॅक्टर फिरवायचा. ट्रॅक्टर अजून येऊ राहिला.
अरे, आखळ नाही.
बाबा पावर आहे. ट्रॅक्टर आला. असं ऐकून येईल आता. असा, असा, असा. तिकडून असा इथं. थोडा राहिला. अरे बाप. पसरवून झाला आता आमचा भात. आता याच्यावरती ट्रॅक्टर फिरवायचा. आणि ट्रॅक्टर आला. अरे बाप, चेंगच नाही. चेंगवायचा प्लॅन आहे तिथं, पण चेंगच नाही. याच्यावरती फिरवायचा ट्रॅक्टर.
टाइमपास करत. शेतीचं काय?
नंतर तिकडून नदीत होऊन. खतरनाक दिसत आहे.
फायनली गाईज, भात कापून झाला, जोडून झाला. पब्लिक आराम करू राहिली सगळे. नवनाथ, नवनाथ जाम फुंडलाय. आराम. आता गोणीला भरायचा सगळा. तर नारळ बिरळ फोडू मस्तपैकी आणि मग डायरेक्ट गोणीला भरायचा आणि ट्रॅक्टरात भरायचा आणि मग घरी न्यायचा. सूर्य उगवला आता, सूर्य आता जाल नाही का आता? हो पाय, झूम केला तर होया पाय कवडा दिसतो गोल. मग आंघळ्या जाऊ आम्ही. सारे आंघळले का? कशी का आंघळलीस? अरे बाप, काय पाहते?
मला वाटलं तुम्ही आणला एखाद.
तर फायनली भाताचा सगळा काम झाला, आता ट्रॅक्टरात भरला, आता घरी घेऊन जायचा. ना ते भरलाच काय? बाब्या, बाब्या डॉन, हे बाब्या डॉन, हे बाब्या डॉन, इकडे वरती पाय रे. हाय कर, हाय.
अरे ऐसा कर.